राम राम मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आपण गावाकडच्या वेगवेगळ्या चुलीवरच्या पारंपरिक पद्धतीनं बनवलेले पदार्थ आपण बघत असतो, ते कसं बनवते ते बघत असतो. आज असंच एक महत्त्वाची भाजी आज आपल्यासमोर आहे. बघा, हे बघा इकडे बघा, तुम्हाला तुमच्या भागात याला काय म्हणतात बघा, दिसायला एकदम असं गुलाबी लाल असं हे दिसायला आहे. आमच्याकडे तर याला लाल माठ म्हणतात, तर तुमच्या भागात काय याला वेगळं नाव असेल तर नक्की सांगा. हे लाल माठ जर तुम्ही खाल्ला का नाही तर चेहऱ्यावरची एकदम चमक वाढत्या, त्यानंतर हाडं मजबूतीसाठी सुद्धा उत्तम आहे. त्याचबरोबर पचन पचन क्षमता वाढवते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याचबरोबर हा हाडाला चांगली बळकटी देण्याचं कामसुद्धा ही भाजी करत असते. त्यामुळं किमान आठवड्यातनं दोन ते तीन वेळा ही भाजी खाल्ली पाहिजे. पचायला एकदम हलका आहे, बनवायला एकदम सोपा आहे, असं हे लाल माठाची भाजी असणार आहे. त्यामुळं आज मंडळी ह्याची आपण रेसिपी बघणार आहे. बनवायला काय फार वेळ लागत नाही, कारभारींचा हातखंडा असल्यामुळं लगेच झटकीपट आता हे बनवून दाखवणार आहे. बघा कारभारी कसं म्हणतेस, चालते कर मग चालू, आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा.
हो चालते की, हो चालते चालते. आणि ह्याला काय जास्त साहित्य वगैरे काय लागत नाही. इकडं लाल माटाची भाजी घेतलेली आहे आणि दोन कांदा घेतले, आणि इकडे हिरव्या मिरची, मीठ आणि अर्धा चमचा भर जिरं घेतलेले आणि तेल लागणार आहे.
हम्म हां हां एवढ्या थोडक्या साहित्यामध्ये जबरदस्त अशी भाजी तयार होणार.
हो,
चला बघूयात आता रेसिपी.
तर आता आपण इकडे लाल माटाची भाजी घेतलेली आहे. तर आता आपण हे सगळं स्वच्छ करून घेतलेले आहे, देठ वगैरे सगळं आपण काढून घेतलेले आहे. तर आपण काय करायचं, हे सगळं मी रानातनं घेऊन आलेले आहे. तर आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया आणि माती वगैरे लागलेली असते त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आहे ना, हे माटाच्या भाजीमध्ये आहे ना दोन प्रकारची भाजी असते, एक हिरवं असते, पूर्ण हिरवं असतोय, आणि हे म्हणजे बघा लाल असं गुलाबी कलर असतोय. हे भाजी रक्तवाढीला पण चांगलं आहे. मग आता असे धुवून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. दिसायलाच भाजी एवढं छान दिसते की बघता म्हणजे काही जण असं लहान मुलं वगैरे आता भाजी खात नाहीत, तर आहे ना त्यांना खायलाच पाहिजे. असं आपण थोडं वेगळ्या पद्धतीने करून दिलं ना भाजी मग खातात. तर आता मी इकडं ताटामध्ये हे काढून घेते. तर आता आपण इकडे भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडंसं आपण आहे ना सगळे याच्यातलं पाणी नितळून द्यायला ठेवलेले आहे एक पाच मिनिटं बाजूला. तोपर्यंत आहे ना मी इकडे कांदा सुद्धा दोन कांदा आहे ना बस बारीक चिरून घेतलेले आहे. आणि इकडे आपण आहे ना हिरव्या मिरची घेतलेली आहे. तर आता आपण हिरव्या मिरची इकडे कलबत्ता घेतलेला आहे, कलबत्त्यात घालूया आणि थोडंसं यामध्ये आहे ना मीठ घालूया आणि आपल्याला हे पूर्ण आहे ना कलबत्त्यात बारीक करून घ्यायचं. म्हणजे ह्या भाजीला आपण आहे ना लसूण वगैरे वापरणार नाही, फक्त आपण कांदाच वापरून ना हे मस्त आपण भाजी बनवणार आहोत. आणि हे माटाची भाजीला ना कांदाच वापरायचं, म्हणजे भाजी खायला चविष्ट लागते, त्यामुळे आपण इकडं कांदाच घेतलेला आहे. आणि हे थंडीच्या दिवसात आहे ना सगळीकडं पालेभाजी वगैरे असते, त्यामुळं कुठं भेटलं की तुम्ही पण करून बघा, आपल्या आरोग्यासाठी आहे ना फायदेशीर असते, त्यामुळं आपल्याला तर खायलाच पाहिजे. अजून तुम्हाला हिरवा माटाची भाजी पण पाहिजे असेल तर अगोदर सुद्धा आपल्या चॅनलवरती आम्ही सोडलेलंच आहे व्हिडिओ, आणि लागलं तर तुम्हाला सांगा, ते पण आपण तुम्हाला बनवून देऊ.
बघा आता मी हे काढून घेते. इकडं ताटामध्ये आपण ठेवूया. आपण चूल पेटून घेऊया. चुलीवरती आपण कढई ठेवूया आणि कढई थोडंसं गरम करून घेऊया. कढई गरम होईपर्यंत आहे ना आपण इकडं थोडं थोडं भाजी घेऊन आपल्याला आहे ना हे भाजी बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तर चाकूचं साईन आपण चांगलंसं बारीक असं भाजी चिरून घेऊया. बघा आता मी पुढचं पुढचं आहे ना असं हे चिरून घेते. हे बघा हे देठा आहे ना, हे देठाची भाजी सुद्धा आहे ना मस्त होतोय. आणि तुम्हाला पण पाहायचं असेल तर आपल्या कमेंटमध्ये सांगा, ते सुद्धा तुम्हाला आहे ना व्हिडिओ आपण बनवून दाखवूया. चला असं आपल्याला ना सगळं भाजी चिरून घ्यायचं आहे. थोडं थोडं घेऊन हे सगळं आपण चिरून घेऊया. तर आता आपण सगळं भाजी आहे ना असं बारीक चिरून घेतलेले आहे आणि इकडे कढई सुद्धा गरम झालेलीच आहे. तर आता आपण कढईत आहे ना तेल घालूया. आता तेल घातलेले आहे आणि कुठल्याही भाजीला आहे ना जास्त तेल नाही वापरायचं, कमी तेलातच आपल्याला भाजी तयार करून घ्यायचं. तेलाला भाजीला आहे ना जास्त तेल लागत नाही. मग आता तेल गरम झालेले आहे. तर आपण इकडे अर्धा चमचाभर जिरं घेतलं होतं ना ते घालायचं आहे. बघा मस्त आहे ना जिरं फुललेले आहे. तर आपण कांदा घालूया. दोन कांदा आहे ना मी बारीक चिरून घेतलेले आहे. तर आपल्याला कांदा आहे ना पूर्ण असं लालसर होईपर्यंत हे कांदा परतून घ्यायचा आहे. हे बघा आता तुम्ही बघू शकताय कांदा चांगला असं परतलेले आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया हिरव्या मिरच्या आपण खलबत्त्यात बारीक करून घेतला ते घालायचं. ते सुद्धा आपल्याला कांदा बरोबर परतून घ्यायचं. कमी तेलामध्येच आपल्याला हे भाजी करून घ्यायचं सगळं पालेभाज्या वगैरे. व आता मस्त सगळं आहे ना कांदा मिरची वगैरे सगळं आहे ना आता परतलेले आहे. तर आपण यामध्ये आहे ना इकडं स्वच्छ धुवून घेतलेल्या भाजी आहे ना आपल्याला सगळं घालायचं आहे. आणि भाजी आहे ना अगोदरच धुवून घ्यायचं. आता मी थोडं घालते, मग नंतर थोडंसं विरघळलं की मग घालूया, म्हणजे सगळं खाली सांडणार मग. आणि त्यामुळे आपण थोडं थोडं घालून हे भाजी आणि पटकन विरघळते, जास्त वेळ लागत नाही भाजी विरघळायला. आणि दिसायला एवढं दिसतंय ना भाजी कढईवरती, पण विरघळले की पूर्ण कमी होते भाजी.
आणि आपल्याला असं वाटायचं आपण घेताना एवढं घेतोय, एवढं सगळं कोण खाणार, एवढं भाजी होईल, पण नाही, विरघळले की पूर्ण भाजी आहे ना कमी होते. आणि भाजी अगोदरच आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्यात, चिरून घेतल्यानंतर नाही धुवून घ्यायचं. तर आता आपण हे राहिलेलं भाजी सुद्धा आहे ना ह्यामध्ये घालूया. आणि या भाजीवरती झाकण वगैरे काहीच लावायचं नाही, असंच आपल्याला आहे ना हे भाजी शिजवून घ्यायचं. हे बघा मस्त आहे ना पटकन भाजी विरघळते, पूर्ण आहे ना शिजायला पाहिजे. आणि मीठ आहे ना पूर्ण भाजी विरघळल्यानंतरच आपल्याला ह्या भाजीमध्ये मीठ घालायचं. म्हणजे भाजीमध्ये आता आपण मीठ घातलं ना, आता एवढं भाजी दिसते, एवढं प्रमाण आपण मीठ घातले की ते सगळं विरघळल्यानंतर आहे ना भाजी कमी होते, त्यामुळं आपल्याला अंदाज लागणार नाही भाजीचं. त्यामुळं थोडंसं आपण भाजी विरघळल्यानंतरच आपण यामध्ये मीठ घालूया चवीपुरतं. आता बघू शकताय भाजी आपण किती घेतलं होतं ना कढईमध्ये एवढं वरती आलं भाजी, पण आता बघू शकताय पूर्ण असं भाजी आहे ना विरघळलेली आहे. पण भाजी किती घेतलं होतं त्याचं निम्मच आता भाजी विरघळून असं तयार झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. बघा आता मीठ घातलेले आहे. तर आता आपण अजून एकदा सगळं मिक्स करून घेऊया. आणि या भाजीला आहे ना पाणी वगैरे अजिबात नाही घालायचं. आता आपण मीठ घातलं ना त्यामध्ये आहे ना आणि पाणी सुटून ते भाजी त्याच पाण्यामध्ये शिजते, त्यामुळं पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. वरती आहे ना झाकण पण ठेवायचं नाही, झाकण न न ठेवताच आहे ना आपल्याला चांगलं असं भाजी शिजवून घ्यायचं. आणि भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, काय नाही, कमी वेळेत पटकन हे भाजी तयार होते. बघ आता पाच मिनिटं आपण हे परत भाजी शिजवून घेऊया. तर आता पाच मिनिटं झालेले, आता बघू शकते पूर्ण भाजी आहे ना विरघळलेली आहे. हे बघा पा आणि मीठ घातल्यामुळं ना आणि पूर्ण भाजी विरघळलेली आहे. तर भाजी सुद्धा मस्त आता शिजलेली आहे पूर्ण आता. तर आता आपली भाजी आहे ना खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपण खाली उतरून घेऊया आणि आपल्याला मस्त भाजी बरोबर खाण्यासाठी गरमागरम ज्वारीच्या भाकरी ना तयार करून घ्यायचं आहे. मग आता गरमागरम भाजी तर तयार झालेली आहे. आता आपल्याला भाजी बरोबर खाण्यासाठी ना इकडे मस्त गरमागरम आपल्याला ज्वारीच्या भाकरी तयार करून घ्यायचं आहे. इकडे काटवटमध्ये ना मी ज्वारीचं पीठ घेतलेले आहे आणि चुलीवरती ते तवा सुद्धा गरम करायला ठेवलेलेच आहे. तर आता आपण पीठ मळूया थोडं थोडं पाणी घालून. काय बाळ भाकरी खायचं आहे मल्हार? ए मल्हार भाकरी खायचं? <laughs> जा तुला भाकरी झाल्यावर बोलवतो. हा बाळ.
भाकरी आणि भाजी खायचं. हा हा असं थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. हा बरं मल्हार मल्हार पाणी प्यायचंय? पाणी घालू नको रे, मी मी घेतो की बा. घेतो घेतो. हा घेतलं बघ. तुला माहित आहे काय पाणी घालायचं? अरे नको नको, हात काढ बा, मी करून देतो तुला एक. हा हे बघ, भाऊ करून देतो तुला भाऊ. धर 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 भाऊ, तर भाऊ करतो, भाऊ करू धर. जा आता खेळायला. हे बघ असं आपल्याला चांगलं असं आहे ना असं दाबून दाबून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण पीठ आहे ना मौसूद तयार होतंय आणि पीठ मऊ झालं की आपली भाकरी सुद्धा आहे ना मौसूद होतात. चांगलं असं आता आपल्याला हे भाकरी आहे ना थापून घ्यायचं आहे थोडंसं पीठ घालून. बघ आता आपण भाकरी थापून घेतलेली आहे. तर आता इकडं तवा सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आता आपण तव्यामध्ये भाकरी घालूयात. याला आपण पाणी लावून घेऊया. सगळीकडं असं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आणि तिकडं ते भाकरी बाजूसपर्यंत आहे ना आपल्याला परत इकडं भाकरी थापून घ्यायचं. मस्त आपल्याला ना सगळी बाजूनं भाकरी चांगलं असं भाजून घ्यायचं. तर आता आपण हे भाकरी काढून घेऊया.
तर आता आपण दुसरं भाकरी आहे ना तव्यामध्ये घालूया. याला सुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचं. बघ आता इकडे मस्त गरमागरम भाकरी सुद्धा तयार झालेली आहे आणि इकडे गरमागरम भाजी सुद्धा तयारच आहे. तर आता आपण ताट तयार करून घेऊया. इकडे भाकरी घेते आणि इकडे बघा मस्त तयार आहे. आता आपण आहे ना ह्यांना जेवायला देऊयात. हो हे घ्या, तर जेवण करून घ्या.
हो हो. तर मंडळी या मस्तपैकी ना लाल माठाची भाजी एकदम जबरदस्त असं तयार झालेलं आहे.
होय
अगोदर आमच्या डॉक्याची बाईना एक घास देऊया, म्हणजे कसं दार इकडे खा.
हम्म मागं जायचं.
तर मंडळी या तुम्ही बी जेवायला, तर मला तर काय दम निघणं झालाय, करतो सुरुवात बघा.
हो
कारण नाही तोंडाला पाणी सुटाले की का.
सुटलंय ना?
होय
हम्म हम्म
हा हा <laughs> एक नंबर भाजी म्हणजे भाजी झाली बघा.
झालंय का चांगलं? होय
एकदम एकदम आरोग्यदायी अशी भाजी आहे.
होय
भाजीमुळे का नाही भाकरी सुद्धा गुलाबी दिसायला.
गुलाबी दिसते. होय
<laughs> मल्हार बघा या हेदर हेदर
घे बाळा मल्हार घे.
खा, असलं खायचं बघ मोठं झाल्यावर.
हम्म खा भाजी तेवढंच घेतला तू.
हम्म
आलास फिरून फिरून आलास तर कुठे गेलतास खेळायला? बघ सगळं माती लावून आला.
मातीत खेळून आला व्हिडिओ आता.
होय हा.
हम्म
नमस्कार कसं करायचं सगळ्यांना?
एकदम जबरदस्त अशी भाजी झाल्यावर काय आवर्जून ही भाजी आपण खायला पाहिजे बघा.
नमस्कार. हम्म हम्म बघ टॉमी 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 बघ टॉमी. हम्म तर ह्यांना तर आवडलेलंच आहे भाजी. तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हे तर मला धन्यवाद.
धन्यवाद.